नमो नमः आत्मीयाः छात्राः. अद्य दिने वयं पश्यावः मम प्रियभाषा संस्कृतम्. इयत्ता दहावीच्या बोर्ड प्रश्नपत्रिकेमध्ये पडणारा निबंध मम प्रिया भाषा संस्कृतम. सर्वासु भाषासु संस्कृतभाषा प्राचीनतमा अस्ति. सर्व भाषांमध्ये संस्कृत भाषा अतिशय प्राचीन असते. इयं भाषा देववाणी, गीर्वाणवाणी, सुखाणी इत्यादी नामाभिः सुविख्याता. ही भाषा देववाणी, गीर्वाणवाणी, सुखाणी इत्यादी नावांनी प्रसिद्ध आहे, सुविख्यात आहे. इयं भाषा अतीव रमणीयाः मधुराः च. अतिशय रमणीय आणि मधुर अशी गोड भाषा म्हणून संस्कृत भाषेकडे बघितलं जातं. सा भाषा न कठिना अपितु सरला सरसा एव. ही भाषा अजिबात कठीण नाही, तर ती सरस आणि सरळ आहे. पुरा इयं भाषा व्यवहारिकी भाषा आसीत्. पूर्वी ही भाषा व्यवहाराची भाषा म्हणून वापरली जायची. अद्यापि आंध्रप्रदेशे एकस्मिन् ग्रामे जनाः संस्कृतभाषामेव वार्तालापं कुर्वन्ति. अजूनही आंध्र प्रदेश या ग्रामा गावामध्ये संस्कृत भाषेतून बोलणं करतात. वार्तालापम म्हणजे काय? बोलतात. व्यवहाराची भाषा आहे. रामायण महाभारतकाले संस्कृत भाषा एव प्रचलिता आसीत्. रामायणामध्ये, महाभारतामध्ये संस्कृत भाषा वापरली गेली होती. इयं भाषा अस्माकम अमूल्य निधी एव. ही आपल्यासाठी एक अमूल्य देणगीच आहे. अस्यां भाषायां विपुलं साहित्य वर्तते. या भाषेमध्ये खूप साहित्य आहे. आता साहित्याचा अर्थ ग्रंथ, वाङ्मय, परंपरा, काव्य. चत्वारो वेदाः उपनिषदाः गीर्वाणभाषायामेव सन्ति. चार वेद, उपनिषद, अरण्यक, ब्राह्मणके हे सर्व या गीर्वाण भाषेमध्ये म्हणजेच आपल्या संस्कृत भाषेमध्ये आहेत. जनाः वेदान् न केवलम् अस्माकं देशे अपितु विदेशे अपि पठन्ति. फक्त माणसं आपल्या भारतातच नाही तर विदेशात सुद्धा वापरली जाणारी, शिकली जाणारी भाषा म्हणजे आपली संस्कृत भाषा आहे. मनुस्मृतिः याज्ञवल्क्यस्मृतिः एतौ द्वौ ग्रंथौ बहुविख्यातौ स्तो. तर संस्कृत भाषेतले सर्वात महान ग्रंथ बघायला गेले तर रामायण महाभारताप्रमाणेच मनुस्मृती आणि याज्ञवल्क्य स्मृती हे दोन ग्रंथ अतिशय विख्यात आहेत. लोकसाहित्य, नाट्यसाहित्य, काव्यसाहित्य, कथासाहित्यमपि संस्कृतभाषे विद्यते. तर लोकसाहित्य, नाट्यसाहित्य, काव्यसाहित्य, कथासाहित्य या सर्व प्रकारांचं साहित्य आपल्या संस्कृत भाषेमध्ये आहे. महाकवे कालिदासस्य साहित्य विदेश अपि सुविख्यातः.
महाकवी कालिदासांचं लेखन, नाटक असतील, काव्य असेल, ग्रंथ असतील, ते विदेशामध्ये, परदेशामध्ये सुद्धा खूप सुविख्यात आहेत. अतः संस्कृत भाषा इव मम अतीव प्रिया भाषा अस्ति. आणि म्हणून संस्कृत भाषा ही माझी अतिशय प्रिय भाषा आहे. आधुनिक पंडितानां मतेन संस्कृत भाषा संगणकयोग्य विद्यते. आधुनिक पंडितांच्या मते संस्कृत भाषा ही संगणकयोग्य आहे. म्हणजेच रे बाळांनो, याचा अर्थ काय होतोय बघा, तर अद्य अद्यस्थितीला म्हणजे सद्यस्थितीला इंजिनिअरिंगच्या I C T इंजिनिअरिंगच्या सेकंड इयरला तुम्हाला संस्कृत भाषा ही काय आहे रे, तर पाणिनींचं संस्कृत कोड लँग्वेजसाठी तुम्हाला तिथं वापरली जाते. म्हणून अतिशय संस्कृत भाषा सुविख्यात, सुप्रसिद्ध आहे. तावदेशा देवभाषा देवी स्थास्यते भूतले यावच्च वंशयास्तयां तावदेशां ध्रुवां ध्रुवा. बघा, ज्या देशामध्ये ही देवभाषा देवभाषा देववाणी संस्कृत भाषा बोलली जाते, ती ज्या भूतलावर आहे तिथे वंशनवंश पुढं आणि पुढं ध्रुवन ध्रुवा आपली प्रगतीच होणार आहे. अतः देववाणी संस्कृत भाषा मम प्रिय भाषा अस्ति. आता अशा प्रकारे देववाणी संस्कृत भाषा ही माझी प्रिय भाषा आहे. तर बाळांनो, अतिशय सुंदर असा हा मम प्रिय भाषा संस्कृतम हा निबंध मी इथं सादर केलेला आहे. धन्यवाद.